लाडकी बहीण योजनेची. लाडकी बहीण योजनेमधून 60 वर्ष वयाची अट काढण्यात आली आहे. 60 वर्ष वयाची अट काढून आता 65 वर्ष करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
लाडकी बहीण योजना, कोणत्या कागदपत्रांची मागणी? तहसीलदाराकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला, महाराष्ट्रातलं रहिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्रातील जन्माचा दाखला, आधार कार्ड, नोंदणीकृत mobile number, bank passbook, ration card, passport size photo.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या मी असेन, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही. त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली. 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली.
माझी लाडकी बहीण आता किती यावर आता पाहिलंय ते 15 दिवसामध्ये महिलांच्या लाईन लागले. हे ज्या त्यामध्ये ज्या अटी घातल्या आहेत जाचक अटी, त्या अटी जर पहा GR मधल्या सरकारने पात्र ठरण्यासाठी ज्या अटी बघितल्या ते लबाडाचं घरचं आवतं नाही खरं, म्हणजे फार बनवा बनवी आहे. तुम्हाला दिसेल 2-3 महिन्यासाठी तुम्ही काय सरसकट करूनही टाकाल मतं मिळवण्यासाठी. आणि काय करतोय 2 वर्ष मग झोपले होते का 2 वर्ष? तुम्हाला बहिणीची आठवण झाली नाही त्यावेळेस?